नमस्कार, आपण पाहत आहात VIDHARBH NOW NEWS. प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने मलकापूर पांगरा येथील जिल्हा परिषद उर्दू मिडल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या आनंद मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. मलकापूर पांगरा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथील जिल्हा परिषद उर्दू मिडल स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवीत विविध प्रकारचे स्टॉल उभारले होते. विद्यार्थ्यांनी स्वतः खाद्यपदार्थ तयार करून ते विक्रीसाठी ठेवले होते. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीची संकल्पना, नियोजनाचे महत्त्व आणि स्वयंरोजगाराची प्राथमिक माहिती प्रत्यक्ष अनुभवातून मिळाली. स्वतः स्टॉल लावणे, खर्च आणि नफा समजून घेणे, तसेच ग्राहकांशी संवाद साधणे या सर्व बाबी विद्यार्थ्यांनी आनंदाने शिकल्या. या आनंद मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, सृजनशीलता आणि संघभावना निर्माण होत असल्याचे शिक्षकांनी सांगितले. या उपक्रमाला शिक्षकवृंद, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सदस्य यांची उपस्थिती लाभली
हमारा नाम अलीजा शेख सलीम है. हमने हमने मेंदू वड़ा बनाए थे. हमने अ, सामान लिए थे सौ रुपये का, हमने बेचे, हमने फरोख्त किए तीन सौ अस्सी का और हमारे को मुनाफा हुआ दो सौ अस्सी का और हमारे को ये करके बहुत अच्छा लगा और हमारी पहली कमाई थी, तो इसलिए हमने के इसको संभाल कर रखेंगे.
जिला परिषद उर्दू अपर प्राइमरी स्कूल मलकापुर पांगरा, पंचायत समिति सिंदखेड़ राजा, जिला बुल्ढाना में कैंटीन डे का इनेकाद अमल में आया. कैंटीन डे में हमारी स्कूल के जमात सोम ता हफ्तम के तलबा ने दुकानें लगाई, खाने की चीज़ें बनाकर लाई और हमारी स्कूल के दीगर बच्चों ने, सरपरस्तों ने उनसे चीज़ें खरीदी. इस तरह बच्चों को मेहनत की अजमत बताने की कोशिश की गई. इस सरगर्मी से बच्चों में मेहनत करने का जज्बा पैदा होता है. हिसाब किताब और लेन देन में वो माहिर बनते हैं. इस तरह से आज कैंटीन डे की सरगर्मी के ज़रिए बच्चों में मेहनत करने और कमाने का जज्बा पैदा करने की कोशिश की गई.
होती. शैक्षणिक उपक्रमासोबतच व्यवहारज्ञान देणारा हा आनंद मेळावा विद्यार्थ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरला आहे. विदर्भ नाऊ न्यूजसाठी सय्यद तौसिफ, मलकापूर पांगरा, सिंदखेड राजा, बुलढाणा.